परवा नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्येचा निकाल लागलेला आहे पहिल्या खालच्या कोर्टामध्ये. एक भारतीय नागरिक म्हणून राज्यघटना आणि कायद्याविषयी आदर असणारे व्यक्ती म्हणून कोर्टाच्या कोणत्याही निर्णयाचं स्वागत करायला पाहिजे. आम्ही सुद्धा ते करतो आहोत. आम्हाला आनंद एका गोष्टीचा आहे की जे सुरुवातीपासून Hindu आतंकवाद, Hindu दहशतवादी असतो किंवा हिंदुत्ववादी संघटना या कृत्याच्या मागं आहेत असा जो एक आरोप लावला जात होता, कोर्टाने तो आरोप नाकारलेला आहे असं दिसतंय. कोर्टाच्या संपूर्ण निकालपत्रामध्ये कुठे अशा प्रकारचा उल्लेख नाही आहे, याचा आम्हाला जास्त आनंद आहे. दोन लोक निर्दोषसुद्धा सोडलेले आहेत, भले पुरा पुराव्याच्या अभावी असेल, पण हिंदुत्ववादी संघटना किंवा भारतीय नागरिक भारतीय कोर्टामध्ये हेच म्हटलं जातं, जेव्हा जेव्हा निर्दोष सोडलं जातं पुराव्यांच्या अभावीच निर्दोष असतं. म्हणजे हिंदुत्ववादी संघटनांना आता पुन्हा एकदा टार्गेट करण्यासाठी काही लोक असं म्हणतात की पुरावे अभावी असं लिहिलं गेलंय, तर निर्दोष तेव्हा सोडलं जातं जेव्हा ते पुराव्याचे अभावी असतं. तर कोर्टाने वेगळं काही केलेलं नाहीये. पण या दोन आणि तीन लोकांना आठ आठ नऊ नऊ वर्ष तरुणपणी उमेदीच्या काळामध्ये जेव्हा स्वतःचं चारित्र्य घडवा घडवायचं असतं, परिवार उभा करायचा असतो, तेव्हा नऊ नऊ वर्ष तुरुंगात टाकल्यानंतर तुम्हाला निर्दोष सोडण्यात येतं एका वाक्याने. भारतीयांची जबाबदारी संपत नाही असं आमचं म्हणणं आहे. ती नऊ वर्ष परत येत नाही, परिवाराची प्रतिष्ठा, अपमान तो परत येत नाही, मोठं नुकसान झालेलं असतं. मला असं वाटतं कायद्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकानं कोर्ट तर करेलच हा सुद्धा विचार करायला आला पाहिजे की जर सबळ पुरावे काही नसतील तर नऊ नऊ दहा दहा वर्ष तरुण मुलांना खितपत पाठवणं कितपत योग्य आहे. एकंदरीत हिंदुत्ववादी नागरिक म्हणून आणि हिंदुत्वाचा अभ्यासक म्हणून ह्या निकालानं आमचं तरी समाधान झालं असं म्हणू. भविष्यात जर हे दोघं निर्दोष असतील ते सुद्धा सुटतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही.